उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात आपल्या निवासस्थानी कुटुंबियांसह होळी साजरी केली. यावेळी त्यांनी राज्यातल्या नागरिकांनी एकत्र येऊन पर्यावरणपूरक आणि प्रदूषण विरहित नैसर्गिक रंगांची होळी खेळण्याचं आवाहन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या बरोबरीनं सध्या महाराष्ट्र विकासात अग्रेसर होत आहे. गेल्या अडीच वर्षातल्या विकासात आता विरोधकांनीही सहभागी व्हावं असं आवाहन शिंदे यांनी आजच्या सणाचं औचित्य साधून केलं.
होळी आणि धुलिवंदन असा एक कार्यक्रम आहे, सण आहे की यामध्ये मित्र मित्राला भेटतात, परंतु दुश्मन भी दुश्मन को गले लग जाता है. आणि म्हणून असा हा होळीचा सण या महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये साजरा होतोय. आम्ही अडीच वर्ष या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे सप्तरंग उधळण्याचं काम करतोय. असंच पुढे देवेंद्रजी, अजितदादा, आमची टीम असंच पुढे काम करून या महाराष्ट्रातल्या जनतेने जे आम्हाला भरभरून रंगांची बरसात, मतांचा वर्षाव केलाय, त्यामुळे आम्ही त्यांच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे सप्तरंग उधळण्याचा प्रयत्न नक्की करू.
तत्पूर्वी त्यांनी टेंभी नाका इथं आनंद दिघे यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं आणि या ठिकाणी उपस्थित शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांसह होळी साजरी केली.